अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपल्या पतीची प्रगती होत नसेल तर आपल्याला खूप काळजी वाटते. खूप म्हणजे खूप प्रयत्न करतो आपण नोकरीसाठी किंवा कुठेतरी कामाला पाठवून, कुठेतरी प्रयत्न करून, अनेक ठिकाणी प्रयत्न करून काय होतं की आपलं फक्त घर म्हणतो ना आपण धकत असतं, पण आपली एक इच्छा असते ना की काहीतरी मागे मागे बॅलन्स पडावा किंवा कोणत्या तरी गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्न करायचे असेल आणि त्यासाठी आपल्या पतीची प्रगती होणं फार गरजेचं अस असतं. ज्या घरामध्ये महिला आपले मुलं सांभाळून घरातलं काही काम करत असतात त्यांना बाहेर पडता येत नाही आणि घराच्या काही गोष्टींची जबाबदारी आपल्या पतीवर असते, सगळं काही त्यांच्या त्यांच्यावरच अवलंबून असतं. मग आपल्याला असं वाटतं की थोडे तरी प्रयत्न त्यांनी करायला हवे, काहीतरी का काम मार्गी लागून पगार चांगला यावा, सगळं काही चांगलं व्हावं असं आपल्याला वाटत असतं. मग आपल्याला असं वाटतं की यांची प्रगती व्हावी, जे काही काम आहे त्याच्यामध्ये प्रगती व्हावी किंवा बऱ्याच ठिकाणी कामच नसतं, काहीच काम करायला होत नाही किंवा कामच लागत नाही, नोकरी लागत नाही, कोणता व्यवसाय लागत नाही. अशा या सगळ्या गोष्टींसाठी एक खात्रीशीर उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय प्रत्येक महिलेने घरात करावा असा आहे. उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. उपाय सुपारीचा आहे आणि अगदी सोपा आहे, खूप काही कष्ट नाहीये. सुपारी तुम्हाला आणायची आहे. आता ही सुपारी बाहेरून तुम्हाला विकत आणायची आहे. घरातली जुनी किंवा कोणी दिलेली सुपारी तुम्हाला घ्यायची नाहीये, दुकानातून नवीन सुपारी विकत आणायची आहे. प्रश्न असा येईल की विकत केव्हा आणायची, तर केव्हाही आणा, कोणत्याही दिवशी आणा, केव्हाही आणा, सकाळी आणा, संध्याकाळी आणा, केव्हाही आणा, काही प्रॉब्लेम नाही. आणल्यानंतर तिला आपल्या देव्हाऱ्यात ठेवा. देव्हाऱ्यात केव्हा ठेवायचं ते सुद्धा केव्हाही ठेवा, सकाळी ठेवा किंवा संध्याकाळी ठेवा, किंवा आज आणली उद्या हा जो मी उपाय सांगणार आहे तो केला तरीही चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. आता ही सुपारी आपल्या देवघरात ठेवल्यानंतर तुम्हाला तिला त्या सुपारीला पंचामृताने स्नान घालायचं आहे. स्नान घालून झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षता वाहायचं आहे, फुल वाहायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे आणि दिवा लावायचा आहे. आता ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला हात जोडून सुपारीला सुपारीकडे एकटक बघायचं आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे? सुपारीकडे एकटक बघत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे.
हा मंत्र एकवीस वेळा म्हटल्यानंतर ती सुपारी जी आहे त्या सुपारीमध्ये अशी काही पावर असते, अशी काही शक्ती असते की तिला साक्षात विष्णू भगवानांचं रूपच मानलं जातं आणि लक्ष्मी माता सुद्धा त्याच्यातच असते. ही सुपारी एकटक बघून मंत्राने मंत्र म्हटल्यानंतर ही सुपारी काय करायची आहे. आता या ही ज्यावेळेस आपण ही पूजा करणार त्याच वेळेस केलं तरीही चालेल किंवा दुसऱ्या दिवशी केलं तरीही चालेल. सकाळी करा, संध्याकाळी करा, काही प्रॉब्लेम नाही. एक सफेद वस्त्र घ्यायचं आहे, सफेद रंगाचं नवीन वस्त्र घ्यायचं आहे. एखादा ब्लाऊज पीस किंवा काही काही घेतलं, त्याचा एखादा तुकडा घेतला तरी चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला फक्त ही सुपारी बांधायची आहे, त्याच्यासोबत काहीही घ्यायचं नाहीये. फक्त ही मंत्र म्हणलेली म्हण म्हणलेली ही सुपारी घ्यायची आहे आणि त्या सफेद वस्त्रामध्ये बांधायची आहे. आता ही बांधल्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला, वरच्या बाजूला अडकवायची आहे. अडकवताना कशी अडकवता येईल हे बघा, नाही तर एखादी एखादा खिळा ठोकून ती सुपारी तुम्ही तिथे त्या वस्त्रात बांधलेली अडकवली ना तरीही चालणार आहे. प्रश्न इतकाच आहे की ही सुपारी दिसता कामा नये, कोणालाच दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने बांधायची आहे किंवा त्याच्यात सुपारी बांधली आहे हे समजलं नाही पाहिजे. तिला आतल्या बाजूने बांधा आणि बाहेरच्या बाजूने थोडं असं वस्त्र थोडं मोठं घ्या, म्हणजे वस्त्र टांगलंय असं काही दिसेल, पण ती सुपारी दिसता कामा नये, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता या उपायाने आपल्या घरामध्ये आपल्या पतीची तर प्रगती होतेच, परंतु आपल्या घरामध्ये इतर कोणी असेल, कोणीही असू द्या, त्यांची सुद्धा प्रगती होते. तुम्ही तुमच्या घरात तुमचा भाऊ राहत असेल, दुसरं कोणी राहत असेल, कोणीही असू द्या की ज्याला आयु आयुष्यामध्ये खूप प्रगती करायची आहे, खूप पुढे जायचं आहे, त्याची सुद्धा प्रगती होते. कारण की आपण ही सुपारी घरात बांधलेली असते आणि एवढी काही पावर आहे या गोष्टीची, प्रत्येक महिलेने हा उपाय केला पाहिजे, फरक जाणवतो. अगदी साधा सोपा परंतु खूप प्रभावी असा हा उपाय आहे. हा तुम्हाला करायचा आहे आणि हा केल्यानंतर तुम्हाला थोड्याच दिवसात फरक जाणवायला सुरुवात होते. याच्यामुळे आपल्या पतीची प्रगती होते, घरामध्ये ज्या काही अडचणी असतात त्या निघून जातात, घरामध्ये सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे वातावरण तयार होते. त्याच्यामुळे प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने हा उपाय केला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.